जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. परंतु आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. मात्र त्यावेळी आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली व या समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाची अंमलबजावणी केली व तेव्हापासून आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात. जय हिंद, जय भारत.